D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
सातपूर येथील युवा नेतृत्व व सामाजिक कार्यकर्ते Nitin Bala Nigal यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट या पक्षाचा राजीनामा देत आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. गंगापूर रोडवरील रावसाहेब थोरात सभागृहात झालेल्या भव्य सोहळ्यात मंत्री श्री गिरीश महाजन यांच्या हस्ते त्यांचे पक्षात स्वागत करण्यात आले. यावेळी Nitin Bala Nigal यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी एकावन्न हजार रुपयांचा धनादेश सुपूर्द करत सामाजिक बांधिलकी जपली. तसेच माजी उपमहापौर भिकूबाई बागुल, सुनील बागुल, मामा राजवाडे, शंभू बागुल यांच्यासह विविध पक्षातील अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला. Nitin Bala Nigal हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नाशिक शहर युवक अध्यक्षपदी कार्यरत होते. मात्र आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. D P A News bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.